केरोडी फाटा ते माहूर शहरापर्यंत महामार्गाचे काम पूर्ण झाले आहे. सार्वजनिक बांधकाम उपअभियंता कार्यालय व केरोडी फाट्याजवळील मुरुमाचे ढिगारे उचलल्यास सदरचा महामार्ग वाहतुकीसाठी खुला केला जाऊ शकतो. वळण रस्त्याने वाहतूक सुरू ठेवल्यास सर्व वाहनांना शहरातून मंदिराकडे जावे लागते. शहरात एकेरी वाहतूक असल्याने वाहतुकीवर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. याकरिता परिक्रमा पौर्णिमेसाठी येणारे भाविक व प्रवाशांना वेठीस धरण्यापेक्षा महामार्ग सुरू करणे सोयीचे व उपयुक्त ठरणार असल्याने प्रशासनाने तसा तातडीने निर्णय घ्यावा अशी पत्रकारांच्या वतीने आग्रहाची विनंती करण्यात येत आहे.
पौर्णिमा अवघ्या एक दिवसात येऊन ठेपलेली आहे. या रस्त्याचं काम इथपर्यंत झालेलं आहे. केरोळी फाट्यापर्यंत दोन ठिकाणी ढिगारे आहेत. हे ढिगारे जर उचलले तर हा रस्ता रहदारीसाठी उत्तम आहे. प्रशासनाने भाविकांना कुठलाही त्रास होणार नाही याची जबाबदारी घेऊन हा रस्ता त्वरित सुरू करावा, जेणेकरून कुठेही अपघाताला संधी मिळणार नाही. कारण मधातून शहरातून जर बायपासनं गेलं तर एकेरी वाहतुकीने रहदारी करावं लागते. ही बाब लक्षात घेऊन प्रशासनाने हा रोड तात्काळ चालू करावा अशी आम्ही पॉवर ऑफ मीडियाच्या वतीने आपणास विनंती करतो.
गेल्या वर्षभरापासून शेकापूर फाटा ते माहूर शहरापर्यंत घाट कटिंग आणि रस्त्याचं काम सुरू होतं, परंतु आता राखी पौर्णिमेची परिक्रमा यात्रेच्या निमित्ताने माहूरगडावर 3 ते 4 लाख लोक येणार असून हा शेकापूर फाटा ते माहूर शहरापर्यंतचा रस्ता पूर्णपणे तयार झालेला आहे. परंतु या रस्त्याच्या शेकापूर फाटा आणि विश्रामगृहापाशी नुसता मुरमाचा ढीग टाकून ठेवलेला आहे. फक्त हा ढीग जर काढून घेतले तर हा घाटातला रस्ता चालू करण्यास कुठलीही अडचण नाही असं आम्हाला तरी वाटते. परंतु शासनाने जी काही यात्रा येते ती बायपासनी माहूर शहरात येते आणि माहूर शहरात एकेरी वाहतूक असल्यामुळे अपघाताची दाट शक्यता आहे आणि यात्रेमध्ये गर्दी होऊन काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी हा रस्ता काही ताबडतोब चालू करावा. काही तांत्रिक अडचणी असतील तर त्या शासनाने पाहून ताबडतोब चालू करावा, जेणेकरून भाविकाला वेठीस धरल्या जाणार नाही याची दक्षता घ्यावी.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.